आदिवासी हेर ऑयल वाले देख लो भाई. तर जय आदिवासी भावासोन, आपू जाय रे नाही तर आपला 32वा महासंमेलन मग. आता मग साक्रीनी पुढं इला गेले. आणि भाऊ बी जायला आणि भाऊ तो तर चालणार आहे. काय माहिती त्याला काय कामला चालणार ना, होता मोठा बैडा आहे. जावत मग आपू आता पिंपळनेर लागशी पुढं दखूत मग काय होय काय ना, कितली गर्दी येईल आज. आज पहिला दिन आहे, आज 13 तारीख आहे, 13-14 तारीखला व्हिडिओ टाकसू.
1 hour later.
मोठा ढोल. आता जाधव सर बी आहे त्या बट्टा जाधव सर बी आहे. मला व्हिडिओ टाके ते. हां, ते पण मागलं आहे.
विलुप्त होत आहेत आणि हे तर मुसलमान आजच बघितले तर असे वेगळे मुसलमान.
आपला मऊ आहे, मऊ.
काय सांगत?
जुवार आई काय म्हणत, काय म्हणत रे? ती नाही वय आलं का काय तर म्हणत.
मग काय? काय माहिती.
पापड पाडत नाही नादी.
ते देखील की गोल गोल हनुमान करता.
राई आहे का?
राई. एवढी डांगी पावरी आहे बाजून का बरं का बरं.
हॅलो.
तर दखिल्या का बावसून आम पहिला दिन इला गेले टी शर्ट.
दखा माप काय आहे. हा, समजली ना आता, समजी घेत ना तुम्हाला, समजी घ्या ना. हा, जास्ती बोला ना मला, पहिले सांगितलं ना व्हिडिओ मग धमकी बी द्यावा ना.
सागर भाऊला आता कोणी धमकी द्याव ना.
धमकी द्यावा ना तर काय माप डायरेक्ट खापा.
टाकी दिसू म्हणा.
आदिवासी हेयर ऑयल वाले देख लो भाई, ये आदिवासी वाले हैं, ये 101 जड़ी बूटी वाले.
आणि बाल उडी घेत मग.
नारे काय ना रे.